नमस्कार, माझं नाव जयश्री तायडे आणि आज आपण वर्ग आठचा जो राहिलेला आहे युनिट त्याच्यामधला शेवटचा भाग बघूया. आपला घटक सुरू होता बल व दाब. तुम्हाला बलाबद्दल माहिती आहे आता. आता मला सांगा बलाचे कोणते कोणते प्रकार माहिती आहे तुम्हाला?
गुरुत्वाकर्षण बल, चुंबकीय चुंबकीय बल,
हा, गुरुत्वाकर्षण बल, चुंबकीय बल, बरोबर. ठीक आहे, एवढे प्रकार तुम्हाला माहिती आहे.
हा.
आता मला सांगा, तराजूचे दोन पारडे असतात, बरोबर आहे? पाहिलेलं आहे तराजू?
हा.
त्याच्यामध्ये समजा पाचशे पाचशे ग्रामचं आपण वजन टाकलं तर ते काय होतील?
हा.
समान होतील.
हा.
मग त्याला आपण काय म्हणू शकतो?
संतुलित.
त्याच्यावर संतुलित बल असते. ठीक आहे. आणि जर का समजा आपण त्याचेच एका इकडे पाचशे ग्राम टाकलं, एका इकडे हजार टाकलं तर ते काय होईल? असमान होईल. मग त्याला काय म्हणता येईल?
असंतुलित.
असंतुलित, बरोबर आहे. आता आणखी एक नवीन प्रश्न म्हणजे आता आपल्याला माहिती आहे जहाज कशाचं धातूचं बनलेलं असते.
हा.
मग जहाज किती मोठे मोठे तुम्ही पिक्चर पाहिले असतील, मोठमोठाले जहाज पाहिले असतील.
हा. हा.
मग एवढे मोठमोठाले जहाजाचं वजन तर खूप असते.
हा.
मग ते पाण्यावर कसे तरंगतात माहिती आहे? कशामुळे तरंगतात? कोणत्या बलाच्याने तरंगतात?
प्लाव प्लावक.
प्लावक बल. माहिती आहे तुम्हाला प्लावक बलाबद्दल? आज आपण प्लावक बल शिकूया.
हा.
आपला सगळ्यात मुख्य मुद्दा आहे प्लावक बल. याचं आपण एक उदाहरणावरून शिकू. हा, सगळ्यात पहिल्यांदा हे पहा, एक जे आहे याच्यामध्ये या आकृतीमध्ये हे जे आहे ना, हे एक पाण्यानं भरलेलं भांड आहे, बरोबर आहे?
हा.
ही बॉटल दिसून राहिली, ही बॉटल रिकामी आहे.
हम्म. हम्म.
मग ही रिकामी बॉटल काय होऊन राहिलेली आहे? पाण्याच्या वरती तरंगते. तुम्ही पाहिलं असेल ना, काही पण एखाद्या लाकडाची वस्तू, कोणती घरातली लाकडाची वस्तू काय होते, तरंगते की बुडते?
तरंगते.
तरंगते, बरोबर आहे. ही बॉटल रिकामी आहे, प्लास्टिकची बॉटल आहे समजा, तर ही काय होईल? तरंगेल.
तरंग.
हा चेंडू आहे, चेंडू पण काय होतो प्लास्टिकचा, पाण्यावर तरंगतो.
तरंगते.
हे त्याचे गुणधर्म आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला दिसून राहिलं ही बॉटल बुडलेली आहे. या ह्याच बॉटलमध्ये काय करायचं आपण? पाणी भरायचं पूर्ण आणि ती सोडायची याच्यामध्ये. कधी पाहिलेलं आहे करून?
हा.
काय होते?
बुडते.
बुडते, पण पूर्ण बुडाला टेकते का ती?
नाही.
नाही, ती काय होते, अर्ध्यात तरंगत राहते.
म्हणजे ती पूर्ण खाली पण नाही जात, पूर्ण वरती पण नाही जात. तर याच्यात काय होते माहित आहे का, इथं जे असते आपल्याला माहित आहे, खाली ओढणं, आपण झाडावरून फळं पडताना पाहतो, फळं फुलं काही पण पडतात, ते काय कसे पडतात, जमिनीवर पडतात. कोण कोणत्या बलामुळे पडतात ते जमिनीवर? गुरुत्वाकर्षणामुळे. मग आता ह्या बॉटलवर पण काय असते, गुरुत्वाकर्षण बल लागलेलं असते, मग ती काय करते, ते त्या बॉटलला खाली ओढते, बरोबर आहे. पण एक दुसरं बल असते जे याच्या वरच्या दिशेने याच्यावर येऊन राहिलेलं असते, त्या बलाला काय म्हणतात, प्लावक बल. प्लावक बल म्हणजे आपण कसं म्हणू शकतो, एखाद्या द्रवात किंवा वायूत, या दोन्ही याला मिळून काय म्हणतात माहित आहे, द्रव आणि वायूला मिळून काय म्हणतात, द्रायू म्हणतात. ठीक आहे, द्रवात किंवा वायूमध्ये असणाऱ्या, लिहून घ्या हे, वस्तूवर एक बल प्रयुक्त असते, त्या बलाला काय म्हणतात सांगा, त्या बलाला काय म्हणतात, प्लावक बल.
प्लावक बल.
मी सर्वात शेवटी प्रश्न विचारेल ना, लक्ष देऊन ऐका. आणि प्लावक बल आता आपल्याला माहित आहे, बल म्हणजे बलाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, फोर्स म्हणतात. ठीक आहे, मग फोर्स असला की त्याचा एफ दाखवतात, एफ हे चिन्ह म्हणजे त्याचं एक लेटर असते ते एफ ने दाखवतात. मग आता हे प्लावक बल आहे, म्हणून या प्लावक बल कसं दर्शवतात माहित आहे, हा झाला एफ आणि याच्या असा पायाशी असतो बी. ठीक आहे, हा बी जो आहे हा प्लावक बलचा असतो, एफ म्हणजे हा झाला हा बलाचा झाला, फोर्सचा. ठीक आहे, हे चिन्ह लक्षात ठेवा. हे पहा, हे तुम्हाला हायलाइट करून दिलेलं आहे लक्षात ठेवण्यासाठी.
प्लावक बल कशाने दाखवतात? एफ आणि त्याच्या पायाशी बी, बरोबर आहे.
बी.
आता आपल्याला हे माहित आहे. आता मला सांगा, तुम्ही जहाज पाहिलेलंच आहे, समजा रिअल मध्ये नसेल पाहिलं तरी पिक्चर मध्ये सगळ्या ह्याच्यात पाहिलेलंच आहे की नाही?
हा. पाहिलं हा.
तर आणि याच्यामध्ये पाहिलं असेल तुम्ही, महानच्या धरणावर जर का गेले असेल तर तिथं काय दिसते ना, तिथं होड्या असतात, नाव असते.
हा, मी पाहिलं. हा.
ती नाव कशी असते? पाण्यावर तरंगते ना.
हा.
ती लाकडी असेल किंवा मग मोठमोठे जहाज स्टील पासून, धातूंपासून बनवतात. तर आता आपल्याला माहित आहे, जर का समजा आपण एक धातूची पट्टी घेतली तर ते काय होते, पाण्यात छोट्या भांड्यात टाकली तर ती काय होणार, बुडते की तरंगते?
तरंगते.
धातूची पट्टी, धातू जड असते की नाही, स्टील असते समजा, स्टील बुडते की तरंगते?
हा, बुडते. स्टील तरंगते.
बुडते ना.
हा.
मग स्टील बुडते तर मग जहाज कसं काय तरंगत असेल? कधी विचार केलाय का? खूप मोठे मोठे जहाज असतात, त्यात किती सारे माणसं दाखवतात आपल्याला, बरोबर आहे?
हा.
किती सारे माणसं बसतात त्याच्यात, मग त्या माणसांचं तर वजन खूप जास्त असते की नाही, तरी ते त्याला तरंगून घेते.
हा. त्याच्या मागे तो चक्का असते, त्याच्याद्वारे ते हवा सोडते त्याच्यात.
नाही, हवा सोडते ही गोष्ट वेगळी, पण आपण एक साधी गोष्ट विचार केला की एका भांड्यात जर का आपण स्टील टाकलं, स्टीलचं कोणतंही भांडं, आता तुमच्या घरी पट्टी तर नसेल पण भांडं टाकलं, तुम्ही स्टीलचे भांडे त्यात बुडताना पाहिले असेल की नाही?
हा.
समजा तुमच्या घरी एक माठ असला, त्याच्यामध्ये तुम्ही गुंडीनं काही कशाने पाणी काढत असले तर काय होते, तुम्ही गुंडी बुडवली, ती भरली, ती खाली बुडाशी जाते की नाही?
हा. हा.
मग मग आपण काय समजतो की स्टील काय आहे, बुडापर्यंत जाऊन राहिलं म्हणजे काय ते बुडणार आहे.
हम्म.
पण आता आपल्याला हे करायचं, स्टीलचं जहाज एवढं मोठं कसं तरंगते? कारण सांगू, आता समुद्राचं पाणी आणि गोड्या पाण्याचा फरक पाहू आपण जहाजासाठी. आता गोड्या पाण्यात कसं होतं की गोड्या पाण्याची घनता घनता आणि समुद्राच्या पाण्याची घनता ही वेगवेगळी असते. कारण काय त्याचं, समुद्राच्या पाण्यात काय असते,
समुद्राच्या
कोणता पदार्थ असतो आपण खातो तो रोज?
खार.
हा, खारट असते. खारट असते म्हणजे काय, मीठ असते.
मीठ.
मिठाच्यानं त्याची घनता वाढते, ठीक आहे. मग त्याच्या त्याच्याच्यानं समुद्राचं पाणी आणि गोडं पाणी हे वेगवेगळं असते, ठीक आहे. आता ह्या प्लावक बल याच्यासाठी आपण हे करू, म्हणजे हे दोन गोष्टींवर अवलंबून असते. सगळ्यात पहिले काय, जी बॉटल पाहिली ना आपण, ही वाली ही बॉटल, आता ही बॉटल केवढी आहे, याचा आकार किती आहे, याच्यावर ते अवलंबून असते.
हा.
पहिली गोष्ट, प्लावक बल कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते? वस्तूचा आकारमान. जितकं जास्त आकारमान असेल तितके जास्त काय असते, प्लावक बल तितकं जास्त असते, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या द्रवाची घनता. त्या द्रवाची जितकी जास्त घनता असेल तितकं प्लावक बल जास्त असते. प्लावक बलाचा अर्थ माहिती आहे का? प्लावक म्हणजे आपण असं म्हणू शकतो जे हलकं असते किंवा जे तरंगू शकते असं. दुसरी गोष्ट काय आहे, द्रवाची घनता.
लक्षात ठेवा ह्या दोन गोष्टी. मग इथेही पहा दोन्ही गोष्टी, जितकं जास्त हे वस्तूचं आकारमान जितकं जास्त तितकं प्लावक बल जास्त, द्रवाची घनता जितकी जास्त तितकं प्लावक बल जास्त. म्हणजे आता समजा एखादी वस्तू असेल, एखादा द्रव किंवा वायू असेल, त्याच्यामध्ये जितक्या जास्त आकारमानाची वस्तू असेल तितकं जास्त प्लावक बल राहील. जर का याचं आकारमान कमी झालं प्लावक बल कमी, ठीक आहे. आणि गुरुत्वाकर्षण बल याच्या विरुद्ध काम करत असते. गुरुत्वाकर्षण बल काय करते, खाली ओढते, आणि प्लावक बल काय करते, त्याला तरंगत ठेवते. पाहिली ना ही बॉटल आपण, ही बॉटल कशी होऊ राहिली आहे, बुडाला टेकलेली आहे का?
हा. नाही.
नाही. आणि ती वरती पण आहे का? नाही, ती अर्ध्यात तरंगून राहिली.
नाही.
मग आता यावर की नाही एका शास्त्रज्ञाने शोध लावला, त्याचं नाव होतं आर्किमिडीज. नाव ऐकलंय कधी?
आर्किमिडीज. हो.
त्याची एक गोष्ट सांगतो तुम्हाला. एक राजा होता, त्यांनी काय केलं, मुकुट बनवलं. तो श्रीमंत राजा होता पहिले. त्यांनी एक मुकुट बनवलं, पण त्याला असं वाटलं की त्याचे जे सोनार आहेत ना मुकुट बनवणारे, त्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये हे केलं, म्हणजे मिलावट केली म्हणतो ना आपण, तसं केलं. मग त्याला प्रश्न पडला आपण कसं तपासून पाहायचं, तो तो माणूस तर खरा बोलेल की नाही माहिती नाही, मग कसं तपासून पाहायचं. तर त्यांनी काय केलं, आर्किमिडीजला सांगितलं की तू शोधून आण म्हणे की हे म्हणजे बरोबर पूर्ण सोन्याचंच बनलेलं आहे की नाही. तर मग आर्किमिडीजला प्रश्न पडला की आपण कसं शोधायचं म्हणून. मग त्याने काय केलं, तो असाच विचार करता करता आंघोळीला गेला आणि तो बाथटब मध्ये बसला. तेव्हाच्या बाथटब मध्ये बसल्याबरोबर आता तो पूर्ण भरलेला टब होता, त्यातून पाणी खाली सांडलं. तो एकदम त्यांच्या भाषेत असं म्हणत होता, युरेका युरेका म्हणत तो बाहेर निघाला आणि धावत सुटला त्याला, कारण त्या प्रश्नाचं उत्तर भेटलं होतं. त्या प्रश्नाचं म्हणजे युरेका म्हणजे मला सापडलं याचा अर्थ होता त्याचा, मला सापडलं म्हणे. मग तो राजाच्या समोर गेला आणि राजाला म्हणे मला सापडलं. त्याने एक सिद्धांत मांडला. आता पहा त्याचा सिद्धांत आपण कसं समजून घेऊ की आर्किमिडीज हे काय एक वस्तू आहे, ठीक आहे, तो स्वतः एक वस्तू. तर त्यानं काय केलं, आता आपल्याला प्लावक बलाबद्दल शिकायचं आहे की नाही, तो कशात द्रव म्हणजे पाण्यामध्ये बुडाला की नाही, तर द्रव किंवा वायू म्हणजे आपण द्रायू म्हणू, द्रायूमध्ये बुडवल्यास अंशतः किंवा पूर्णतः किती पण बुडवली तर तर ती जितकं त्याच्यावर एक बल असते, म्हणजे आर्किमिडीजवर स्वतःवर एक बल होतं, तर ते बल काय होते, ते बल केवढं असते, तर त्या वस्तूनं जितका द्रायू बाजूला सारला त्याच्या वजना इतकं, म्हणजे तो बाथटब मध्ये बसल्यावर त्याच्याच वजना इतकं त्यानं काय केलं असेल, पाणी खाली सांडवलं. बरोबर आहे, सिद्धांत लक्षात आला. आता आपण तो शब्दात लिहू. पहा, आर्किमिडीजचे तत्व लिहून घ्या. एखाद्या द्रायूमध्ये अंशतः किंवा पूर्णतः वस्तू बुडवल्यास त्याच्यावर काय असते, एक बल प्रयुक्त असते. आणि हे बल काय करते, त्याच्या तो जितका द्रायू असते बाजूला सारल्या जाईल, जितका द्रायू बाजूला सारला जाईल त्याच्या वजना इतकं असते. आर्किमिडीजचा सिद्धांत समजला का? मी उदाहरणावरून त्याच्यातली जी गोष्ट आहे ना त्याच्यावरून लक्षात ठेवू शकता. कसा तो स्वतः एक वस्तू पकडायचा आणि ते पाणी म्हणजे द्रायू, पाणी म्हणजे द्रवच आहे की नाही, तर द्रायू, तर त्या द्रायूमध्ये बुडवला म्हणजे तो स्वतः बसला ना त्याच्यात, बुडवल्यावर त्यानं काय केलं, पाणी बाजूला सारलं.
हम्म.
केवढं सारलं, त्याचं जितकं वजन आहे तितकंच.
द्राव्याचं जितकं वजन आहे तेवढं त्यानं पाणी खाली सारलं.
हा, तर मग त्याचं जे मग त्याच्यावरून काय केलं की एक बल प्रयुक्त असते, त्याच्यावर एक बल प्रयुक्त होतं आणि त्याचं त्यानं काय केलं, ते बल किती असेल तर त्यानं जितकं पाणी बाजूला सारलं म्हणजे जितका द्रायू बाजूला सारला त्याचं जितकं वजन असेल तितकं ते बल राहील. आलं लक्षात? ठीक आहे. आणि हे आर्किमिडीजचं तत्व खूप महत्वाचं आहे. हे कुठं कुठं वापरतात माहिती आहे? जहाज बनवण्यासाठी त्याची रचना करताना हे वापरल्या जाते. त्याच्यानंतर दुग्धता मापी असते, आर्द्रता मापी असते, याच्यामध्ये हे आर्किमिडीजचं तत्व वापरलं जाते. पूर्ण लक्षात आलं? पुन्हा पाहायचं एकदा.
हम्म.
आपण काय काय पाहिलं? प्लावक बल काय असते पाहिलं. ठीक आहे. एखाद्या द्रवात किंवा वायूमध्ये असणाऱ्या वस्तूवर बल प्रयुक्त होते. ठीक आहे. म्हणजे आपण म्हणतो ग्रॅव्हिटेशनल, जसं गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेनं. याच्यासाठी तुम्हाला आणखी एक उदाहरण सांगतो, ते म्हणजे तुम्ही विहिरीतून पाणी काढलंय, विहिरीत बाटली जाताना ती किती भरभर जाते ना, कारण काय गुरुत्वाकर्षण बल तिला ओढूनच राहिलेलं असते.
हा. हा.
पण आपण जेव्हा पाणी भरतो आणि ती बाटली वर ओढतो, पाण्याचं वजन तर असतंच त्याच्यात, पण तरीही एक असा फोर्स असतो की ते आपल्याला काय होते, ओढायला भारी जाते, बरोबर आहे.
ओढून राहते.
तेव्हा त्याच्यावर प्लावक बल आणि गुरुत्वाकर्षण बल दोन्ही पण काम करून राहिले असतात. आणि जेव्हा प्ला दोन्ही पण बल सारखे असतील, गुरुत्वाकर्षण आणि प्लावक बल जर का सारखं सारखं असेल तर ते संतुलित होते.
हा.
आणि जेव्हा ते सारखे नसतील, त्यातलं एक कमी जास्त झालं तर एक तर ती वस्तू तरंगेल, जसं बॉटल पाहिली आपण, एक तर ती तरंगेल किंवा खाली बुडत जाईल.
म्हणजे ते काय, ते असंतुलित झालं. समजलं? आता पहा, प्लावक बल कशाने दर्शवतात?
F B.
F आणि त्याच्या खाली बी असं असा पकडायचं. आणि त्याच्यावर कोणते कोणते घटक हे करतात, कशावर अवलंबून आहे?
वस्तू वस्तूचा आकार, द्रवाचे.
वस्तूचे आकारमान, केवढी आहे वस्तू, जितकी जास्त मोठी तितकं जास्त प्लावक बल. आणि द्रवाची घनता काय, जितकी जास्त घनता तितकं जास्त प्लावक बल. आर्किमिडीजचं तत्व काय आहे? एखाद्या द्रायूमध्ये वस्तू बुडवली तर जे बल प्रयुक्त होते ते जितकं द्रायू बाजूला सारेल त्याच्या वजना इतकं असते. ठीक आहे, मोडू आता विचारू प्रश्न. ठीक आहे. हम्म तर आपला पहिला प्रश्न आहे, प्लावक बल कशाने दर्शवतात? हम्म कोण काढून दाखवते? तू सांग.
प्लावक बल एफ बी या चिन्हाने दर्शवतात.
काढून दाखवता येईल? काढून दाखवा. इथे काढ, मोठा काढशील फक्त. एफ बी जसा म्हटलं ना तू तेच साधंही काढून फक्त एफ आणि बी तेवढाच काढून दाखवलं तरी चालते. एफ हा बी कुठं लिहितात? बरोबर, त्या खाली, एकदम बरोबर, बस खाली. दुसरा प्रश्न काय आहे? प्लावक बल कोणकोणत्या दोन गोष्टींवर अवलंबून असते? कोण सांगणार? सांग तू.
प्लावक बल वस वस्तूचे आकारमान वस्तूचे आकारमान व वस्तूचे आकारमान व द्रवाची घनता यावर अवलंबून असते.
हा बरोबर बरोबर बरोबर, एकदम बरोबर, बस खाली. प्रयत्न चांगला आहे. आणखी तिसरा आहे, आर्किमिडीजच्या तत्वाचा वापर कुठं कुठं होतो? सांग.
आर्किमिडीजच्या तत्वाचा वापर जहाजाच्या रचनेसाठी आणि आर्द्रता मापीसाठी.
वर पहा, आर्द्रता मापी म्हणतात त्याला. बरोबर आहे, बरोबर आहे, बसा खाली. आता हे देऊ, गृहपाठ देऊ?
हा.
ठीक आहे. प्लावक बलाचे आणखी उदाहरणं शोधून आणा. ठीक आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्लावक बल कुठं कुठं वापरले जाते ते शोधून आणा. अशा प्रकारे आपला बल व दाब हा युनिट संपलेला आहे. ठीक आहे.